मुंबईला येऊन काहीतरी मोठं बनण्याचं स्वप्न प्रत्येकाचंच असतं आणि तेच स्वप्न घेऊन या पाची जणी या मुंबईत आलेल्या आहेत.
तिचं एक छोटंसं स्वप्न घेऊन अ, मुंबईत आलेली आहे, शाश्वती सारखीच. अ, मी पण पुण्याची आहे आणि मी मुंबईत काम करण्यासाठी येते, त्याच्यामुळे तो एक अ, प्रेरणा आणि माझ्यातला कॉमन थ्रेड आहे.
खरं सांगायचं तर सासू सून ड्रामा नाही आहे. सो त्यामुळे मला हे कॅरेक्टर करायला अजूनच मज्जा येणार आहे, कारण मला त्रास द्यायला इथे सासू नाही आहे, मैत्रिणी सासू आहेत, पण अ, त्या तितक्याच गोड आहेत सगळ्याच जणी.
सासू आहेत. सासू आहेत.
pinga ga pori pinga ga pinga ga pori pinga ga.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. pinga ga pori pinga ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि आता माझ्यासोबत या मालिकेतल्या पाच अशा दमदार अभिनेत्री आहेत. कशा आहात?
मस्त.
हाय, मस्त.
तुम्ही सकाळपासून मुंबई दर्शन करत आहात आणि मुंबईत असताना वडापाव खाल्ला नाही असं झालंच नाही पाहिजे, म्हणून मी तुमच्यासाठी खास मुंबईमध्ये वडापाव आणला.
भूक लागलीच होती, त्याच्यामुळे thank you.
Vada pav शिवाय मुंबई काही नसते बघा.
सो आपण हा इंटरव्ह्यू वडापाव खाता खाताच करूया. नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते, प्रोमो सोशल मीडियावर आला, व्हायरल झाला. आता तुम्ही फिरताय, आता बाप्पाचं दर्शन घेतलं, तिथेही तुम्हाला प्रेक्षकांचे सगळ्यांचं प्रेम मिळत होतं, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय, मजा येते, कारण ऑफकोर्स नवीन नवीन शूटिंग सुरू झालंय. आम्ही अशी धमाल करतोय, तशी आता ऑफस्क्रीन धमालच करत होतो. आजचा दिवस सुंदर गेलाय आणि बाप्पाच्या दर्शनाने आपण शूटिंगचा श्री गणेशा करतोय, त्यामुळे एक्सायटेड आहोत. हम्म, कसं वाटतंय?
अ, आम्ही वडापाव मध्ये बिझी झालो, सॉरी.
हा, खूपच.
आम्ही वडापाव डिश हो ना, असं कसं करता तुम्ही? प्रश्न पण करता, वडापाव पण देता. सॉरी, प्रश्न का होता?
या.
<laughs> कमाल.
कसं वाटतंय?
आता तर वडापाव हातात दिला तर तो कमालच वाटतंय आम्हाला. आम्ही बिझी झालो वडापाव खाण्यामध्ये. पण अ, आम्ही बाप्पांचा आशीर्वाद घेतलाय, त्याच्यानंतर आम्ही अशोक मामांना भेटलोय, आता अशोक वडापाव खातोय, त्यामुळे we are very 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 enjoy.
ये वडापाव खातोय.
Sorry, time झालं, भूक लागली ना, त्यामुळे जरा सुचतंय एक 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 एक. पण तू तुझा एक्सपिरियन्स सांग.
खूपच छान. अ, म्हणजे अ, माझ्या मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकच जणींनी मुंबई दर्शन हे अनेक वेळा केलेलं आहे, पण आज पिंगाच्या टीम बरोबर मुंबई दर्शन करण्याची मजा अ, वेगळीच आहे. आणि चेरी ऑन टॉप म्हणजे अशोक अ, वडापाव आहे, त्यामुळे प्रश्नच नाही. आता तो मी खाऊन बघते, इवन दो I have बेसनाच्या पिठाची ॲलर्जी.
हा. तुम्ही बघू शकता, मस्त कमाल असा वडापाव दिलेला आहे. So thank you so much.
आपल्या शो बद्दल पण बोलायचं, प्रत्येक जण वडापाव खातो.
हो, वडापाव. सो आमचा शो येतोय पंचवीस तारखेला कलर्स मराठीवर, pinga ga pori pinga, साडेसात वाजता. तुम्ही नक्की बघा आणि आमची धमाल जशी तुम्हाला ऑफस्क्रीन दिसते तशी ऑनस्क्रीन पण नक्की दिसेल.
मला असं वाटतं की मुंबई दर्शन हा खूप एक इमोशनल इमोशनल ट्रिप आहे ही. म्हणजे आपण ती अशा ज्या लोकांसोबत करतो कदाचित ती लोकं आपल्याला मुंबईमध्ये अ, आलेल्या लोकांसाठी स्पेशल असतात किंवा मग आपल्या पॅरेंट्ससोबत आपण अ, मुंबई दर्शन करतो. कारण मुंबईला येऊन काहीतरी मोठं बनण्याचं स्वप्न प्रत्येकाचंच असतं आणि तेच स्वप्न घेऊन या पाची जणी या मुंबईत आलेल्या आहेत. अ, आणि तुम्ही बघू शकता आमच्याकडे वडापाव आहे, पण तुम्ही फक्त बघू शकता कारण आम्ही तो खाणार आहोत.
खाणार आहे.
पण आता या अ, मालिकेत तुमच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत, तर त्या भूमिका तुम्हीच सांगा प्रेक्षकांना की काय भूमिकेत तुम्ही दिसणार आहात.
हम्म. सो माझी भूमिका आहे, अ, म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे तेजस्वी. सगळे तिला तेजा असं म्हणतात आणि ती आहे पुण्याची. पुण्याची असल्यामुळे तिरसट बोलणं हा तिचा अ, म्हणजे जन्मापासूनचा गुण आहे. तिला त्यांना ते शिकवलं जातं पुण्यात. तर <laughs> मी ही अ, किंवा माझं कॅरेक्टर ही कोणाला काही सांगायचं असेल तर नीट नाही सांगणार, थोडंसं अपमान करून किंवा असं करूनच सांगणार. पण तिचं एक खासियत अशी आहे तेजाची की मैत्री करते ती, मैत्रीमध्ये ती खूप अपमान करेल मित्रांचे, पण जर आयत्या वेळी काही संकट आलं तर पहिली धावून जाणारी पण तीच असेल. सो प्रेम आहे पण ते दाखवायचं नाही असा एक स्वभाव आहे. आणि फेमिनिस्ट आहे, बायकांविषयी काही बोललेलं किंवा बायकांना कमी लेखलेलं अजिबात चालत नाही, एकदम एक्स्ट्रीम रिॲक्ट होते. तर अं, मला असं वाटतं की हे असं कॅरेक्टर बघायला तुम्हाला आवडेल. अं, थोडीशी माझी म्हणजे बाकीच्या गोष्टी म्हण- नाही म्हटलं तरी म- मैत्रिणींसाठी भांडायला जायची क्वालिटी माझी आहे त्याच्यामध्ये. So I am enjoying it.
नमस्कार, मी प्राजक्ता परब. अ, मी मिथिला हे पात्र करते. म्हणजेच अ, मला प्रेमाने मिठू म्हणतात आणि मिठू ही फुल ड्रामेबाज आहे. अ, ती ड्रामाच करत असते, तिला सरळ गोष्टी <laughs> आवडत नाहीत, सगळ्या गोष्टीत तिचा ड्रामा असतो. ती चंचल आहे आणि खूप मस्तीखोर आहे आणि खूप गोड आहे.
नमस्कार, मी शाश्वती पिंपळीकर म्हणजे पिंगामधली प्रेरणा. मी अ, प्रेरणा ही कोकणातून अ, तिचं एक छोटंसं स्वप्न घेऊन अ, मुंबईत आलेली आहे, शाश्वतीसारखीच. अ, मी पण पुण्याची आहे आणि मी मुंबईत काम करण्यासाठी येते, त्याच्यामुळे तो एक अ, प्रेरणा आणि माझ्यातला कॉमन थ्रेड आहे. आणि अ, खूप समजूतदार आणि अ, सगळ्यांची जबाबदारी उचलणारी अशी एक प्रेरणा आहे. तर त्याच्यामुळे अ, या पाच म्हणजे या चार जणींची एक मोठी ताई आहे ती, जी अधूनमधून त्यांना ओरडते अ, किंवा जर त्या जर कुठे चुकतात असं वाटलं तर हक्कानी त्यांना सांगते आणि पण त्याचबरोबरीने चौघींवरही खूप मनापासून प्रेम करते.
द्या पकडू.
थांब, आता आम्ही खातो, तू बोल.
नाही खाऊ नका यार.
<laughs>
सो माझं नाव ऐश्वर्या शेटे आणि मी या मालिकेत वल्लरी भामरे ही भूमिका साकारते. सो वल्लरी अत्यंत साधी गुणी मुलगी आहे आणि तिचं स्वप्न आहे तिला वकील व्हायचं आहे. सो तिचा नवरा तिला सपोर्ट करतो ह्या सगळ्यामध्ये. अ, ह्या लग्नाआधी तिला आई वडिलांनी सपोर्ट केलं, लग्नानंतर नवऱ्याने, आणि आता ती ह्या मुलींमध्ये कुठेतरी आधार शोधते. मुंबईत येऊन पी जीमध्ये राहते. मग अ, काय टॅकल करावं लागणार आहे तिला. बऱ्याच मुलींना असं अ, गावातनं इकडे शहरात आल्यानंतर काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, लोक त्रास देतात, काय काय घडतं. ते यामध्ये ह्या मुली तिला साथ देणार आहेत, तिला त्रास देणार आहेत, की कशी मैत्री होणार आहे. सो ती आंबट गोड अशी मैत्री कशी तयार होते आणि मग काय घडतं हे बघायला खूप मजा येईल. आणि अ, खरं सांगायचं तर सासू सून ड्रामा नाही आहे. सो त्यामुळे मला हे कॅरेक्टर करायला अजूनच मज्जा येणार आहे, कारण मला त्रास द्यायला इथे सासू नाही आहे, <laughs> मैत्रिणी सासू आहेत, पण अ, त्या तितक्याच गोड आहेत सगळ्याच जणी.
सासू आहे. सासवा आहेत.
सो I feel की अ, हा एक पिंगा आहे जो बघायला तुम्हाला मज्जा येणार आहे, एक वेगळी मंगळागौर ही. सो <laughs> प्लीज नक्की बघा pinga ga pori pinga.
नमस्कार, मी Akanksha गा- या <laughs> नमस्कार, मी आकांक्षा गाडे, पिंगा गर्ल्स मधली श्वेता बक्कळ, जी सोलापूरची आहे.
Can I have my vada pav back?
अं, वरकरणी अगदी साधी सरळ चांगलं आपलं आपलं काम करणारी मुलगी, पण तिच्या आत मनात काहीतरी वेगळं आहे. म्हणजे याचा अर्थ ती विलन आहे का? तर तसं नाही. मग ती काय आहे, तिच्या आत काय नक्की गडबड होतीये किंवा काय घडतंय हे बघायला तुम्ही pinga ga pori pinga बघा.
पण जसं तुम्ही पी जीमध्ये राहताय, तर अनेक जण अभिनेत्री बनण्यासाठी अ, स्वतःचं घर सोडून मुंबईत येतात आणि पी जीमध्ये राहतात. तर तुमच्यामध्ये असे किती जण पी जीमध्ये राहिलेत का कोणी, किंवा काही किस्से आहेत जे पी जीमध्ये घडलेच आहेत?
Yes,
या.
you could start.
कर, कर, कर.
मी हा, खरं तर वडापाव असल्यामुळे सॉ- तू तो नंतर द्यायला पाहिजे होतास, म्हणजे आपल्याला वडापाव मिळणार या आशेवर आम्ही पटापट बोललो असतो.
Everyone want to eat.
लहान मुलांच्या हातात कसं खेळणं आलं, मला काहीच नको आता असं झालं.
हा, पीजी मध्ये मी नाही राहिलेले डेफिनेटली. मी आधी अ, मुंबईत काम करायला आले तेव्हा मावशीच्या घरी राहायचे माझ्या, पण आत्ता मी मुरंबा ही मालिका करत होते स्टार प्रवाहाची, तेव्हा आम्ही अ, चार जण एकत्र राहत होतो आणि आर्टिस्टच आहेत अ, सगळे. तर तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूपच नवीन आणि वेगळा होता आणि खूप मजा, म्हणजे आम्ही धमाल करायचो की अ, अगदी एकमेकांसाठी अम, कोणाचं लवकर पॅकअप झालं तर ए तुला की तू जेवणार आहेस का घरी आल्यानंतर, तर तुझ्यासाठी करून ठेवते जेवण. इथपासनं आजारपणांमध्ये एकमेकांची काळजी घेणं आणि मुख्य फॅमिली अवे फ्रॉम फॅमिली म्हणतो ना, ते फिलिंग होतं आणि ते मी कुठेतरी मिस करत होते. मुरांबा सोडल्या म्हणजे स- मी सोडली कारण मी आजारी होते. सो मुरांबा सोडल्यानंतर मी माझ्या घरी गेल्यावर ते कुठेतरी मिस करत होते, पण आता पिंगाच्या निमित्ताने मला ते सगळं परत अनुभवायला मिळतंय.
सॉरी. <laughs> सो मी पी जी असं नाही, पण मी हॉस्टेलवर राहिले आणि अम, म्हणजे जसं आपण रेंटवर घेऊन राहतो रूम, तसं पण राहिली आहे. म्हणजे रादर मला ऑप्शन नाही आहे. गेली सात आठ वर्ष मुंबईत मी तशीच राहते. सो प्रत्येक वर्षी मी घर बदलते. आठ वर्ष माझी मुंबईत वेगवेगळी घरं आहेत सगळीकडे. बोलायला किती छान वाटतं ना. पण त्या आठ वर्षांमध्ये खरंच खूप किस्से घडलेत. म्हणजे मला आठवतं मी सुरुवात कुठनं केली होती आणि आज अं, म्हणजे का- कशी मी राहते. सो एवढीशी एक रूम होती वनराईमध्ये, गोरेगावात एक, आम्ही मी तेव्हा सुरुवातीला राहायचे. एवढीशी एक रूम होती, त्या रूममध्ये मी सहा जणी राहायचो. त्या वन आर केमध्ये सहा जणी आम्ही कशा झोपायचो आमचं आम्हाला माहिती आहे. म्हणजे सकाळी मी फक्त सहा आठ वाजता जायचे आणि रात्री बाराला यायचे. सो लिटरली मी फक्त झोपायला तिकडे जात होते. पण तीच मजा होती की रात्री बारा वाजता जरी गेलं ना तरी घरी गेल्यानंतर त्या पाच सहा जणींसोबत काहीतरी गप्पा मारायच्या, काहीतरी बोलायचं. मग तो सहा मुलींचं सामान वन आर के मध्ये, त्याच्यासाठी एवढूस ते किचन, एवढं कसं मॅनेज केलं ना माझं मला म्हणजे मला आठवतंय आता ते आणि मला खूप छान वाटतं. म्हणजे आता वन बी एच के मध्ये मी आणि माझी एक रूममेट आहे निशाणी बोरुले म्हणून, शी is the best, सगळ्यांना इथे माहितीच आहे. सो ती माझी खरंच म्हणजे एक फॅमिलीसारखी काळजी घेते आणि मी पण तिची. सो खूप फनी थिंग्स म्हणजे होतात, घडत असतात. फॉर एक्झाम्पल आता कालच मी चावी विसरले होते, म्हणजे मी चावी आतमध्ये होती आणि दार लावून टाकलं आणि मला नंतर कळलं की मी बाहेर अडकू अडकूच शकते. नशिबाने ती घरी असल्यामुळे मला तिला कॉल करावा लागला. पण कित्येकदा असं झालेलं आहे की मला रात्री तिचं बारा वाजता पॅकअप होईपर्यंत मला थांबावं लागतं घराच्या बाहेर, कारण काही ऑप्शनच नसतो. असे एक ना अनेक किस्से आहेत. या-
मी आता ती तिने तिचाच विषय चालू आहे म्हणून की तिचं जगणं आम्हाला अनुभवायला मिळतंय, पण ती तिच्याकडे रोज काहीतरी घडत असतं. एक दिवस काहीतरी पाणीच भरतं,
हो, एक दिवस कामवाली मावशी काहीतरी जेवणच चुकवते.
एक दिवस जेवणच चुकवतात, एक दिवस नळच उघडा राहतो. आणि मग आम्हाला आम्ही कुणी मी निशूला भेटलेले नाहीये, पण निशू मी आता तुला ओळखते कारण मी तुझ्याबद्दल अख्खा वेळ बोलत असते.
पण तुम्ही आता मुंबई दर्शन करता, मुंबईचा एक एक आवडता पदार्थ अ, सांगा तुम्ही पटकन.
वडापावचं नाव कोणी घेतलं तर खूप मारेल.
वडापाव, वडापाव, वडापाव.
हा.
पावभाजी.
मी वडापाव बोलले ऑलरेडी.
मला अ, प्रत्येक गल्लोगल्ली मुंबईत जे ते छोटे छोटे मेदूवडे आणि इडली मिळतात ना, ते खूप आवडतं, खूप.
मुंबई, पाऊस आणि बुट्टा.
वा.
बाबा फालुदा.
पण मुंबईचं आवडतं ठिकाण एखादं मुंबईतलं?
अ, मरीन ड्राईव्ह.
हे ठिकाण फार तर मला कोणाला माहिती आहे की नाही I I am not sure, पण मी रुईयाची असल्यामुळे आम्हाला तो दादरचा पार्ट माहिती आहे. सी फाईव्ह म्हणून एक जागा आहे, तर तिकडे थोडंसं जो एक पाच नंबरचा रस्ता आहे तो असा जातो समुद्रावर आणि तिकडे अशी ती दगड दगड आहेत आणि तिकडनं अख्खा व्ह्यू दिसतो समुद्राचा, म्हणजे समुद्र आणि हा. तर तो माझा फेवरेट स्पॉट आहे, कारण तिकडे जास्त कोणी नसतं पण आणि छान शांत वाटतं.
मी अम, खूप पॅकअप नंतर रात्री एकटी, मला एकटं फिरायला बऱ्यापैकी आवडतं, तर मी पॅकअप नंतर खूप वेळा रात्री सीलिंकला येऊन बसते. मा खरं तर मी I am not a like beach person, पण तरीसुद्धा ते सीलिंकमध्ये काहीतरी मजा आहे, खूप शांत वाटतं आणि सुख दुःख सगळी आपण त्या सीलिंकला सांगू शकतो असं मला वाटतं आणि एक्सपिरियन्स आहे माझा तो. सो रात्री you can find me at Sea Link at one one and half or something.
Address देते ती जवळजवळ.
<laughs>
<laughs> नाही, मला मी समृद्धी आणि भूमिजा आम्ही तिघी जणी मरीन्स आम्हाला खूप आवडतं. म्हणजे मी समृद्धी आणि भूमिजा याच्यासाठी की त्यांच्याशिवाय मला मरीन्सला जायला मज्जा येत नाही. त्या माझ्या खूप, समृद्धी केळकर आणि भूमिजा पाटील या माझ्या खूप जवळच्या आहेत, म्हणजे अ, एकदम जवळच्या आहेत. त्यामुळे मरीन्स म्हटलं आणि तिथे बसून गप्पा मारणं, आम्ही गॉसिप क्वीन आहोत <laughs> जगातल्या, तर आम्ही तिघी तिथे बसून खूप बडबड बडबड बडबड, आणि असं नाही की कोणाविषयी, पण आम्ही उगाच काहीतरी फालतूच्या बडबड, पण तिथे जाऊन ते खूप सुकून मिळतं मला आणि समृद्धीला आणि भूमिजाला.
माझी आवडती जागा पृथ्वी थिएटर, कारण मी तिथे खूप काम केलंय आणि मला ते जवळजवळ, जसं तिने म्हटलं की मंदिरासारखं वाटतं मला. इकडे तिकडे एकदा गेल्यावर असं वाटतं की हां, पुढचा एक महिना बरा जाईल, छान जाईल, काहीतरी छान होईल किंवा काहीतरी गडबड असेल तर ती छान नीट होईल. तर ती एक जागा माझ्यासाठी फार हृदयाच्या जवळची आणि माझ्या घराच्या पण जवळची आहे.
पण अ, मुंबई म्हटलं की बीच हा सगळ्यांचा खूप जवळचा असतो, तिथे आपण खूपदा व्यक्त होत असतो. तर अशा काही आठवणी आहेत तुमच्या? आता पण आपण तिथेच आहोत, बीचवरच आहोत, तर काय आठवणी ताज्या झाल्या?
मी तर बीच म्हणजे मी पार्ल्यात राहते आणि पृथ्वी थिएटरच्या मागेच बीच आहे, त्यामुळे आम्ही रिहर्सल करून खराब रिहर्सल झाली तरी तिकडेच जायचो, <laughs> वाईट वाटतंय म्हणून, आणि छान रिहर्सल झाली आज मज्जाच आली म्हणूनही तिकडेच जायचो. त्याच्यामुळे ते अगेन मुंबईकरांच्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे तो.
घटक आहे.
नाही, असं सांगायचं झालं तर असं बीचशी रिलेटेड कधी मी फार, म्हणजे मी पोदार कॉलेजची आहे, पण अ, मी लकीली म्हणजे टचवूड कॉलेजमध्ये असल्यापासून मला अ, अभिनय क्षेत्रामध्ये काम मिळत गेलं, त्यामुळे माझं कॉलेज आणि फिरणं वगैरे खूप कमी झालं. त्यामुळे मी आल्या आल्या सगळ्यांना म्हणाले की मी सिद्धिविनायक मंदिरात पहिल्यांदाच गेले, अरे मी अशोक वडापाव पहिल्यांदाच खाल्ला, बिंग पोदार स्टुडंट, अरे मी शिवाजी पार्कात फार कधी गेले नाही, म्हणजे गेले पण फार कधी गेले नाही. मग हे सगळं मी आत्ता अनुभवते या सगळ्या गोष्टी. सो मे बी ही माझी मेमरी आहे, आत्ताची मेमरी, की माझ्या शोसाठी मी या सगळ्या ठिकाणी अ, या शहरामध्ये फिरतीये. So this is fun for me.
पण असं बंक वगैरे मारून कधी बीचवर वगैरे आला?
हो, सवाल म्हणजे मी
मी फार कॉलेजलाच नाही गेले.
<laughs> कॉलेज बंकच केलं होतं.
पूर्णच बंक केलं.
माझी शाळा पोर्तुगीज चर्च, मी इथे पार्कात खेळायचे. सो आम्ही रात्री इथे असायचोच. आणि मला आता एक, मी आता इथून चालत येताना असंच मला असं वाटलं की अरे यार काय छान दिवस होते ते. <laughs> म्हणजे आता त्या आठवणीच राहिल्यात ना, दिवस ते गेले. म्हणजे पूर्ण रिकॅप आला जो राऊंड आम्ही मंदिरापासून इकडे आलो आणि सगळ्या गोष्टी झाल्या. सो मी बऱ्याचदा बसले आणि लकीली मी जेव्हा जॉब करत होते तेव्हाही माझ्या हॉटेलच्या समोर बीचच होतं. सो आणि मी कोकणातली असल्यामुळे समुद्र आणि मी हे एक आहे नातं माझ्या. म्हणजे मी अनेक वेळा अ, म्हणजे सुख असू दे, जसं म्हटलं सुख दुःख सगळं मी तिथे बसून असं लिटरली बोललेले आहे.
अम, माझं म्हणजे मला आठवतंय रुईयाला असतानाच आणि हा युनिव्हर्सिटीला असताना पण ॲक्च्युली युनिव्हर्सिटीची जी एक बिल्डिंग आहे चर्चगेटला, तर अ, आकांक्षा तू पण, हां तिने पण केलेलं आहे तिकडे. सो आम्ही नॅशनल्सकडनं एकांकिका करायचो, म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीकडनं आम्ही प्रेझेंट करायचो पूर्ण देशभरात अ, आणि राज्यात. तर अ, त्याची रिहर्सल्स चर्चगेटला चालायच्या आणि तेव्हा मला आठवतंय पहिल्यांदा मला आयुष्यात ओरडा बसला होता थिएटरमध्ये. अ, तर मला असं झालेलं की यार म- मला माहिती नाही how to take this, म्हणजे मग ह्याच्यातलं चांगलं घ्यायचं वाईट घ्यायचं की ते जे बोलले ते सगळं खरं मानायचं की आपल्याला काहीच ॲक्टिंग येत नाही वगैरे. आणि तेव्हा रात्री मग मी स्निक स्निक आउट करून आम्ही मरीन ड्राईव्हला गेलो होतो, अगदीच समोर आहे मरीन ड्राईव्ह तिकडे. तर आम्ही तिकडे गेलो होतो, बसलो होतो आणि मग तेव्हा डिस्कशनमधनं जाणवलं मला की हा म्हणजे हे सगळ्यांसोबतच होतं. सो ते मनावर घेण्यापेक्षा, ओरडा मनावर घेण्यापेक्षा ते काय बोलले ते मनावर घेऊया आणि मग तिथलं शिकून पुढे जाऊया.
पण एकत्र काम करताना आता किती मजा येते? म्हणजे मी तुमचा मगासपासून बॉन्ड बघते, एकमेकांना असं डिचवणं असतं, काहीतरी असतं, तर किती आता मजा येते एकत्र काम?
मला असं वाटतं की याचं उत्तर ऐश्वर्या खूप छान देईल. मगाशी ती नाही नाही मगाशी ती जे बोलली ते मला खरंच खूप आवडलं. त्यांचा डिसरिस्पेक्ट करण्यातच मा- त्यांचा रिस्पेक्ट आहे.
पण हे खरं आहे, म्हणजे मला त्यांना डिसरिस्पेक्ट करायला आवडतं, पण ती माझी रिस्पेक्ट करायची पद्धत आहे की माझं प्रेम आहे, पण my love language is not that की अरे तू किती गोड आहे असं असं मला नाही आवडत. मला अपमान करायला आवडतो आणि मग त्या अपमानातनं त्यांना माझं प्रेम कळत असावं असं मी समजते. पण हो, आणि आकांक्षा बरोबर माझं एक वेगळंच एक लहानपणीचं बॉन्ड आहे. आम्ही असं खूप छान एक आमचं <laughs> आणि आम्हाला छान वाटतं.
ते आम्ही आणि त्या दर आणि त्या दर काही दिवसांनी त्याच्यात आणखीन एक, आता इथपर्यंत संपलंय, नंतर उद्या एवढं वगैरे असं काहीतरी ऍड करत जातात प्रत्येक ह्याच्यात ऍक्शन.
एक एक ऍड करतो आज आम्ही इथपर्यंत. सो हे आमचं एक असं मी एक छान अ, लहानपण जगते. आम्ही आवमीना वगैरे खेळतो <laughs> सेटवरती, पण अ, ती माझ्याबरोबर एक लहान मुलगी होते आणि मला मज्जा वाटते मग.
प्रँक करता कोणी सेटवर?
नाही अजून तरी ना, तशी एकच महिना झाला ना.
नाही. ठीक आहे, चालेल. आता एवढं ओळखता तर मी छोटं छोटं फक्त विचारते, कोण आहे ते सांगा. मस्तीखोर कोण आहे? भांडखोर कोण आहे जास्त?
भांडलं नाही जरा थांबा जरा.
पण असं वाटतं कोण आहे?
वाटू शकतं की मी आणि ऐश्वर्या आहोत, पण आम्ही मुद्द्यांवर बोलतो.
ओके. लेट करंट कोण आहे? ओके. सेटवर लेट कोण येतं?
सगळ्यात
<laughs> सगळ्यांचं लाडकं कोण आहे? लाड कोणाचे जास्त होते?
प्रश्न दुसरा विचार, सेटवर लवकर कोण येतं?
<laughs> ओ, पण अं, लाडकं कोण आहे? ओके. आळशी कोण आहे?
आणि तिला माहिती मला माहिती आहे, हे सेल्फ डिक्लेअर्ड, पण मी सगळ्यात लाडकी आहे सगळ्यांची, हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
<laughs> आळशी कोण आहे?
नाही, मला नाही वाटत. कोणी नाही अजून असं आळशी कोणी नाही.
आळशी नाहीये, कमी उत्साही आहे.
ओके, पण thank you so much आणि ऑल the very best.
कमी उत्साही आहे.
कसं वाटलंय तुम्हाला आता वडापाव खाल्लं?
अरे खूप, अ, तुम्ही पाहिलं असेल तर मी टेन पर्सेंट Interview दिला आणि नाईन्टी पर्सेंट मी वडापाव खात होते. So I enjoyed. Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
आमची संध्याकाळ अ, मस्त गेली. ज- समुद्र, वडापाव आणि अ, सूर्यास्त.
हो, सो तुम्ही सुद्धा मुंबईला या आणि टीव्ही घेऊन या सोबत आणि साडेसात वाजता pinga ga pori pinga बघा, अशोक वडापाव खात. You will enjoy definitely. So पाहायला विसरू नका पंचवीस नोव्हेंबर पासून संध्याकाळी साडेसात वाजता pinga ga pori pinga.
बाहेर Pingapuri.
एकदा छोटासा टायटल ट्रॅक होऊन जाऊ दे सगळ्यांना.
अरे बापरे,
पण ते कोणालाच येत नाही.
टायटल ट्रॅक अजून आलं नाही.
किंवा हे गाणं असेल पिंगा ग पोरी पिंगाचं ते.
हे आपल्याच गावात ना ते.
येस,
पण ते पण तेवढंच आहे.
एवढंच येतं.
चालेल.
तेवढंच माहिती.
One two three. Pinga ग पोरी पिंगा ग, पिंगा ग पोरी पिंगा ग.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.